आई फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझ तू दार, घालू नको तू साद कुणाला, तुझ्या हाती दोर, चला लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढं तू सोड निराशा.
पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर ह्या देशामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये गाडगे महाराजांची साध्या पद्धतीने हे पुण्यतिथी साजरी करत आहे.
देव देवाऱ्यात नाही, देव नाही देवालय.
धोबी समाजाचे दैवत श्री संत गाडगे महाराज आज यांची भारतभर 67वी पुण्यतिथी साजरी होत आहे.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय.
ज्यांनी ह्या जगाला स्वच्छतेचा मंत्र दिला असे स्वच्छतेचे जनक धोबी समाजाचे दैवत श्री संत गाडगे महाराज आज यांची भारतभर 67वी पुण्यतिथी साजरी होत आहे. आज आम्ही महाराष्ट्र राज्य परिट धोबी सेवा मंडळ ओ श्री संत गाडगे महाराज परिट धोबी सेवा संस्थेच्या वतीने आज गाडगे महाराजांच्या मंदिरामध्ये आम्ही स्वच्छताचा एक उपक्रम राबवला आणि त्यासोबत गाडगे महाराजांच्या प्रतिमेचं पूजन वगैरे आज इथेच योगेश भाऊ बोदळे यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. व त्यासोबत आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर ह्या देशामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये गाडगे महाराजांची साध्या पद्धतीने हे पुण्यतिथी साजरी करत आहे. आज आमच्या धोबी समाजाकरताच नव्हे तर सर्वांकरता हा फार दुःखाचा दिवस आहे. आज आम्ही दुःखासारखाच त्यांना पाळत आहे. इतक्याच सांगून माझे शब्द संपवतो.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. गगन कहे विजयी भव.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी.
या दोस्तीला भय नाही, जाती धर्माचं भय नाही. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. छाती दोन एक रक्ताचं नातं खरं नाही, दोन दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत काल्पनीती Exhibition and Carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, 50हून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा 7741048333. आमचा पत्ता आहे शकुनी estate, behind Balaji lodge, Wandola road, Bhusawal.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਜਿਹਦਾ ਇੰਤਜ਼ਾਰ ਸੀ ਅੱਜ।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.